विनोद तावडेंचा कालचा विषय एक आहे, आपण आधी बोललो.
नाही, मला त्याच्या डिटेल मला माहिती नाही. म्हणजे मी तुमच्याकडे पण बातम्या पाहिल्या, पण त्या बातम्यांमध्ये काय फारसा डिटेल्स नव्हते, कारण कोणतरी काहीतरी बोलत होतं, कोणतरी अजून काहीतरी बोलत होतं, त्यात फार डिटेल नव्हत्या. मी डिटेल माहिती घेऊनच सांगू शकेन, मी आता काय बोलता नाही येणार त्याच्यावर.
सर, गेल्या 72 तासामध्ये अनेक नेत्यांवर हल्ले होताना बघायला मिळतात, गाड्या फोडल्या जात आहेत. अशा पद्धतीची सध्या परिस्थिती सध्या महाराष्ट्रात दिसून येते.
काय या लोकांनी विश्वास गमावलेला आहे लोकांचा, आणि त्याच्यातनं ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. म्हणजे आज कोणी या गोष्टी ठामपणे सांगू शकत नाही. आता गेल्या निवडणुकीत हा कुठे होता आणि आताच्या निवडणुकीत कुठे आहे, पुढे त्याच्या अगोदरच्या निवडणुकीत कुठे होता, अशी जर समजा ह्या सगळ्या गोष्टी दलबदलू प्रकार व्हायला लागले तर मला असं वाटतं ह्याचा एक राग कोणकोणत्या अगोदरच्या पक्षापेक्षांकडनं तो होणारच आहे ना, ती गोष्ट होणारच आहे.
पण राजकीय गँगवॉर म्हणू शकतो आपण याला? राजकीय गँगवॉर होतोय.
गँगवर नाही, हा गँगवर बरेच दिवस चालतो.
राजकीय.
पण मुद्द्यांवर कोणच बोलत नाही. आपण एक ब्लू प्रिंट समोर आणली, एस्थेटिक विजन समोर आणलं.
नाही, काय काय होतंय, प्रश्न असा आहे की मुद्द्यांना तुम्ही थारा देत नाही आणि फुटेज तुमचं मुद्द्यांचंच असतं, तर त्याच्यामुळे आपण तरी काय करणार. ठीक आहे,
धन्यवाद.